संतोष देशमुख हत्या प्रकरणी पुढील सुनावणी 17 जूनला होणार आहे. मकोका न्यायालयामध्ये 50 मिनिटं आज सुनावणी झाली आहे आणि त्यानंतर आता पुढील सुनावणी 17 जूनला असणार आहे. मकोका न्यायालयामध्ये आज 50 मिनिटं सुनावणी झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आज
धार्मिक कराराला महत्वाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा 17 तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान 17 तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. 17 तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू घेतील.
डिस्चार्ज ॲप्लिकेशन एक पेंडिंग आहे, जे त्याच्यावर युक्तिवाद आज अपेक्षित होता, पण मेहरबान कोर्टाचं मत असं पडलं की इतरही काही अर्ज अजून प्रलंबित आहेत, ते सगळे एका वेळेला आपण डिसाईड करू. त्यामुळं असं ठरलं आहे की येणारी जी तारीख असेल त्या तारखेला हे बाकीचे जे जवळजवळ 3 ते 4 अर्ज आहेत ते सगळे डिसाईड करायचे आणि डिस्चार्जला जरा वेळ लागण्याची शक्यता आर्ग्युमेंटला, त्यामुळे त्याच्या पुढच्या तारखेला डिस्चार्ज आर्ग्युमेंट होते.
आजची तारीख डिस्चार्ज अर्ज आणि इतर काही मिसलेनियस ॲप्लिकेशन होते याच्या सुनावणीकरता होती. आज तसं बघायला गेलं तर सुनावणी कुठल्याही अर्जाची झालेली नाही, ना डिस्चार्ज अर्जाची सुनावणी झालेली आहे ना बाकीच्या अर्जांची. त्या सुनावणीला काही अर्जांवरती म्हणणं राहिलं होतं किंवा काही आमचे किरकोळ अर्ज जे आहेत त्याच्यावरती सरकारी पक्षातर्फे म्हणणं राहिलं होतं, काही कागदपत्र हजर करायची होती. ह्या किरकोळ ज्या बाबी होत्या, गोष्टी होत्या, त्या पूर्ण आज पूर्ण करण्यासाठी तारीख होती आणि ती तारीखमध्ये आज त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहेत. आता मॅटर म्हणजे डिस्चार्ज अर्ज आणि इतर जे काही मिसलेनियस ॲप्लिकेशन आहेत, किरकोळ अर्ज, याच्या आर्ग्युमेंटसाठी रेडी आहे.